आणि अहमदाबाद विमानतळाजवळच एअर इंडियाचं विमान क्रॅश झाल्यावर विमानतळाच्या आतून एका प्रवाशानं व्हिडिओ काढला होता. तो व्हिडिओ आता एबीपी माझाच्या हाती लागलेला आहे. विमानतळापासून काही मीटर अंतरावरच विमान कोसळलं हे या व्हिडिओत देखील जाणवलंय. सरदार वल्लभभाई पटेल विमानतळापासूनच हे जे विमान होतं हे विमान कोसळलेलं होतं आणि अहमदाबाद विमानतळाजवळच एअर इंडियाचं हे विमान क्रॅश झाल्यानंतर विमानतळाच्या आतून एका प्रवाशानं व्हिडिओ काढलेला होता. आणि जर आपण पाहिलं तर स्पष्टपणे जे धुराचे लोट आहेत ते पूर्णपणे आकाशात कसे पसरलेले आहेत हे देखील समोर आलेलं आहे. हाच व्हिडिओ आता एबीपी माझाच्या हाती देखील लागलेला आहे. विमानतळापासून काही मीटर अंतरावरच हे विमान कोसळलेलं आहे आणि हे स्पष्टपणे या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळतंय. तेव्हा अत्यंत दुर्दैवी असा हा अपघात घडलेला आहे. सर्व दोनशे बेचाळीस प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे असं एपी वृत्तसंस्थेनं सांगितलेलं आहे. एपी वृत्तसंस्थेला अहमदाबादच्या आयुक्तांनी या सगळ्याबद्दलची माहिती दिलेली आहे. विमान अपघातामध्ये कुणीही बचावलेलं नाही असं देखील कळतं आहे. अहमदाबाद विमानतळातून जो काही एक व्हिडिओ काढलेला होता आतल्या प्रवाशानं, हा व्हिडिओ देखील आता समोर आलेला आहे. आणि विमानतळापासून अगदी काही मीटर अंतरावरच हे विमान कोसळलेलं होतं. रहिवासी भाग संपूर्ण आहे हा मेघानीनगर याच परिसरामध्ये हे विमान कोसळलेलं होतं. अत्यंत छिन्न विछिन्न हे सगळे विमानाचे अवशेष जे आहेत ते देखील इतस्ततः पसरलेले आपल्याला पाहायला मिळत होते. आणि यानंतर आपण पुन्हा एकदा बातम्यांचा सुपरफास्ट आढावा सुरू करूया.